बदलापूर येथील शाळेत चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी amdarashutoshkale यांनी आपल्या संपर्क कार्यालयाचा अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न पंचावन्न शून्य तीन तेहतीस हा हेल्पलाईन नंबर दिला आहे. त्या हेल्पलाईन नंबरवर विद्यार्थिनींना तात्काळ मदत उपलब्ध होणार असून त्यामुळे विद्यार्थिनींच्या पालकांची मोठी चिंता मिटणार आहे. बदलापूर शाळेतील अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर amdarashutoshkale यांनी सोमवार दिनांक सव्वीस रोजी कोपरगाव मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्था चालक तसेच जिल्हा परिषद शाळा व रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांची कोपरगाव येथे श्री साईबाबा तपोभूमीच्या हॉलमध्ये बैठक घेतली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करून हेल्पलाईन नंबर बाबत सविस्तर माहिती amdarashutoshkale यांनी दिली आहे.
बदलापूर इथे झालेली घटना या अनुषंगाने ज्या काही अजून अशा घटना समोर येत आहे त्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन मी केलेलं होतं. सर्व प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर, सिनियर कॉलेजेस आणि शाळा यांचे मुख्याध्यापक, प्राचार्य या ठिकाणी बोलवण्यात आलेले होते आणि यांनी काय काय खबरदारी किंवा काय काय पद्धतीने प्रशिक्षण विद्यार्थी आणि पालक यांना दिलं पाहिजे किंवा यांच्या ज्या काही गोष्टी आहेत कशा त्याच्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी याच्यामध्ये कोणावर काही अत्याचार झाला समोर आलं पाहिजे किंवा कशा लक्षात घेतल्या पाहिजे त्याच्याबद्दलचं माहिती किंवा प्रशिक्षण या ठिकाणी शिक्षक त्या ठिकाणी देणार आहेत. त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत आणि शासनाने पण याच्यामध्ये सर्व शिपायापासून मुख्याध्यापक असेल सगळ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन हे या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे. याही देखील सूचना या सर्व मुख्याध्यापकांना दिल्या की आपण प्रत्येकाची तपासणी करून घ्या आणि ज्या काही सी सी टी व्ही असेल, काही भौतिक गोष्टी अजून त्यांना गरजेच्या असतील याला टप्प्याटप्प्याने आपण तर कार करतोच आहे, याला कुठे निधी लागला तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझ्याकडनं मदत राहील अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने दिलेली आहे. तर माझी आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून पालकांना विनंती की आपणही असं जर कुठं काही आढळलं तर आपण ते काही झाकू नका, कारण याच्यामध्ये याच्यामध्ये त्या मुलाचा किंवा त्या मुलीचा ज्याच्यावर अत्याचार झालेला अशा विद्यार्थ्याचा किंवा विद्यार्थिनीचा कुठेही त्याच्यामध्ये दोष नाही. ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे हा खऱ्या अर्थाने त्याचा दोष आहे, त्यांनी खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये काय म्हणतात का दोषी म्हणून त्याच्यामध्ये स्वतःची ओळख लपवली पाहिजे किंवा काय त्याच्यामध्ये त्याला त्याच्यामध्ये गिल्टी वाटलं पाहिजे. त्याच्यामध्ये संस्थेचा किंवा त्या विद्यार्थ्याचा याच्यात कुठेही दोष नाही. त्यामुळे ह्या गोष्टी झाकल्या गेल्या नाही पाहिजे, जेणेकरून असे जे लोक या गोष्टी त्यांच्या डोक्यात येतात यांच्यावर आळा त्या ठिकाणी बसू शकेल, त्यांना सक्त त्या ठिकाणी शिक्षा झाल्याशिवाय या गोष्टी थांबणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीने या सर्व गोष्टीकडे बघावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
दादा, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक शिक्षकांनी सांगितलं की जे रोड रोमिओ आहे, त्याचबरोबर बसस्थानक परिसरामध्ये बघितलं तर अनेक रोड रोमिओ असतात. पोलीस प्रशासनाला काय आपण सूचना करणार आहात?
हे पोलीस प्रशासन म्हटले, आता आपले शहराला नवीन पी आय आलेले आहे, पण निश्चितपणाने त्या पुढच्या कालावधीमध्ये आता आल्यापासून थोडे थोडे त्यांनी सुरुवात केलेली आहे असे राऊंड मारायची. प्रत्येक शाळेच्या सोडण्याच्या भरण्याच्या वेळेस ते थोडं थोडं तिथे काय म्हणता का पेट्रोलिंग वगैरे असं करतील, जेणेकरून असे जे काही प्रकार शाळेच्या सुटण्याच्या भरण्याच्या वेळेस होतात ते टाळण्यासाठी त्या ठिकाणी ते योजना करतील.
डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिर.
आज रोजी तालुक्याचे सन्माननीय लाडके आमदार साहेब आशुतोषजी काळेसाहेब यांनी तालुक्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, अनुदानित, विनाअनुदानित इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांच्या दोनशे बहात्तर शाळांच्या मुख्याध्यापकांची सहविचार सभा आयोजित केली होती. बदलापूरची जी घटना घडलेली आहे तर आपल्या तालुक्यामध्ये मुलींची सुरक्षितता काय आहे, शाळांमध्ये काय सुरक्षित वातावरण आहे नाही, काय अडीअडचणी त्या प्रत्येक शाळेकडून त्या समजून घेतल्या, प्रत्येक शाळेचा आढावा घेतला, खाजगी प्राथमिक, माध्यमिक, अनुदानित शाळांच्या अडचणी काय आहेत, भौतिक सुविधा काय आहेत आणि त्या बाबी समजून घेऊन त्याच्यावर आपल्याला उपाययोजना काय करता येतील त्यासाठी त्यांनी तर खरं तर माननीय पी आय साहेबांनाही आमंत्रित केलं, सर्व प्रशासन इथे बोलावलं, माननीय तहसीलदार मॅडम असतील, सर्व प्रशासन इथं आल्यामुळे सर्व बाबींवर काय आपल्याला लगेच उपाययोजना करता येतील आणि सर्वांनी त्यासाठी मार्गदर्शन केलं. माननीय पी आय साहेबांनी पण सांगितलं की आपल्याला कशी उपाययोजना करता येईल, यासाठी आपल्याला सी सी टी व्ही कसे बसवले पाहिजे शाळांमध्ये आणि माननीय आमदार महोदय साहेबांनी पण सांगितलं की आपण यासाठी सर्वच शाळांना जे जे आपल्याला गोष्टी देणं शक्य आहे, उपाययोजना करणं शक्य आहे, त्यासाठी त्यांनी त्यांचा वैयक्तिक मोबाईल नंबर सर्व शाळांना दिला. हे पहिल्यांदा घडतंय, म्हणजे मुख्याध्यापकांपर्यंत माननीय आमदार साहेबांचा नंबर जाणं आणि त्यांच्या अडीअडचणी त्या फोनवर तुम्ही कॉल करू शकता, अडीअडचणी मांडू शकता हे त्यांनी सांगितलं. निश्चितच आमच्या सर्व शिक्षण विभाग पंचायत समितीच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
या दोन हजार मुलींपैकी असणाऱ्या त्यांच्या ज्या येण्या जाण्याच्या तक्रारी आहेत ती अशी आहे. दादांना अर्थात मी सांगू इच्छिते की ज्या काही एस टी वगैरे थांबतात या मुलींना पाहिलं की काही वेळेला ती एस टी पुढे जाते, जागा असो नसो. अर्थातच नियम असा आहे की शालेय विद्यार्थिनी जर असेल तर त्या विद्यार्थिनीला विद्यार्जनापासून अलिप्त न करणं, पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी मुलींना दिलं जावं हा उद्देश त्या ठिकाणी राखला जातो. आणि आमच्या मुली ज्या काही तक्रारी करतात, अगदी गाडीचे नंबरसुद्धा सांगतात. दोन तीन वेळेला आम्ही लेखी तक्रारही केलेली आहे, पण अगदी योग्य रीतीने त्याची कार्यवाही व्हावी हा माझा उद्देश आहे. आणि या हे जे
यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र महाजन, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, पंचायत समिती महिला व बालकल्याण अधिकारी पंडित वाघेरे, गटशिक्षण अधिकारी शबाना शेख, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य कारभारी आगवण पद्मकांजी कुदळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण, संचालक सुधाकर रोहम, दिलीप बोरनारे, सचिन चांदगुडे, माजी संचालक बाळासाहेब बाराहाते, च नंदकिशोर आवताडे, राजेंद्र आवताडे, ज्ञानेश्वर गव्हाणे तसेच मतदारसंघातील शाळा महाविद्यालयांचे संस्थाचालक, मुख्याध्यापक व प्राचार्य मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.